नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज धमाका ग्रुपच्या माध्यमातून जे निरा निरा येथे श्री संत सोपानकाका महाराज यांची पालखी अ, येत आहे आणि येत असताना वा भाविक भक्तांना धमाका ग्रुपच्या माध्यमातून अनेक विविध कार्यक्रम घेत असताना आज अ, एक बिस्किट वाटप कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आहे आणि या धमाका ग्रुपच्या अध्यक्षा सौ तनुजा भाभी शाह आणि त्यांची सर्व टीम यासाठी कार्यक्षम आहे आणि त्यांच्या माध्यमातून आत्तापर्यंत वह्या पुस्तकं वाटप असेल किंवा गोरगरिबांना अ, ब- अन्नधान्य वाटप असेल, असे विविध कार्यक्रम, शिवाय सांस्कृतिक कार्यक्रम अ, असे कार्यक्रम राबवले जातात. धन्यवाद.
नीरा नगरीमध्ये नीरा स्नानासाठी ज्ञानेश्वर महाराजांची पालखी उद्या येणार आहे. आज सोपान काकांच्या पालखीचं आगमन होत आहे. सर्व वारकऱ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
नमस्कार, मी सौ तनुजा मनोज शहा, पुणे जिल्हा सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. आपली ही भारतभूमी आहे ती अनेक वीरांनी, अनेक संतांनी नावाजलेली आहे. तर संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आज या ठिकाणी निरेमध्ये येत आहे आणि तत्पूर्वी या ठिकाणी संत सोपानकाका यांची या ठिकाणी पालखी यामध्ये निरेमध्ये येत आहे. तर सर्वात प्रथम मी संत सोपानकाका आणि संत ज्ञानेश्वर पालखीचे या ठिकाणी धमाका ग्रुपच्या वतीने मनपूर्वक स्वागत करीत आहे. आम्ही असे छोटे छोटे विविध उपक्रम करत असतो आणि या सगळ्या ज्या धमाका ग्रुपच्या लेडीज आहेत त्या सगळ्या प्रत्येकीच्या घरी जेवण घालतच असतात. संत ज्ञानेश्वर पालखीच्या दिवशी वारकऱ्यांना जेवण घालतच असतात. परंतु आज आम्ही या ठिकाणी आज ठरवलं की संत सोपान काकांच्या पालखीमध्ये जे वारकरी सहभागी होत आहेत त्यांना या ठिकाणी बिस्किट पुड्याचे वाटप या ठिकाणी होत आहे. सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही या ठिकाणी हा उपक्रम चालवित आहोत. तर सर्व वारकऱ्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार आणि स्वागत. आणि त्याचबरोबर या ठिकाणी आम्हाला वेळोवेळी रोखठोक न्यूज चॅनलचे सुभाषजी जेधे आणि सामाजिक कार्यकर्ते सचिनजी मोरे यांचेही या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
नमस्कार, नेहा नवेंदू शहा नीरा. आज आम्ही इथे सगळ्याजणी धमाका ग्रुपतर्फे संत सोपानकाका पालखीचे स्वागत करण्यासाठी इथे सर्वजण जमलेलो आहोत. त्याचबरोबर वारकऱ्यांसाठी आम्ही आज इथे बिस्किट वा वाटपचा कार्यक्रम घेतलेला आहे. धमाका ग्रुपतर्फे असे वेगळे वेगळे उपक्रम आम्ही नेहमीच करत असतो आणि इथून पुढे करत राहणार. आमच्या ग्रुपमध्ये पन्नास महिला आहेत आणि सगळ्याच महिला कायम कुठल्याही कार्यक्रमासाठी आम्हाला नेहमी साथ देतात आणि सगळ्या कार्यक्रमात सक्रिय असतात. त्याचबरोबर आमच्या या ग्रुपला मराठी रोखठोक न्यूज चॅनलचे सुभाषजी जेदे आणि सचिनजी मोरे हे दोघेही आम्हाला खूप नेहमी साथ देतात कार्यक्रम करण्यासाठी. तर मी त्यांचे प्रथम खूप खूप आभार मानते आणि इथेच थांबते. धन्यवाद.
नमस्कार, मी वंदना नानासो चव्हाण. सोपान काका पालखीचे आपण इथे सहर्ष स्वागत, धमाका ग्रुपतर्फे सहर्ष स्वागत करत आहोत आणि आम्ही नेहमी असेच उपक्रम चा करत आहोत आणि ह्यापुढेही सगळ्यां कुठलेही कार्यक्रम असेल तर आपण नेहमी त्याच्यामध्ये सहभाग घेत आहोत.
सौ नयना प्रभाकर नाकील, नीरा या गावची रहिवासी असून जी ज्ञानेश्वराची सोपान काकाची पालखी दरवर्षीप्रमाणे नीरा येथे येत असते, त्याप्रमाणे लई नाही थोडी तरी खारीचा वाटा यासाठी आम्ही वारकऱ्यांना बिस्किट पुडे वाटत आहेत. त्याबद्दल धन्यवाद.
आज आमच्या नेरे गावात वर्षानुवर्षापासून ज्ञानेश्वर माऊली, सोपान काका, संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या येतात. हे आमच्या सगळ्या लोकांचे खूप अहोभाग्य आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही हा धमाका ग्रुपनं धमाका ग्रुप सगळ्या मिळून थोडं काही ना काही ना की आपल्या ऐपतीप्रमाणे वारकऱ्यांना थोडं आम्ही देतो आणि ते एक मनाला खूप आम्हाला समाधान आणि शांती वाटते आणि आम्हाला हे खूप बघून छान वाटतं.
उठावा ते वनला गोपाळगा, कैसा वासुदेव बोलतो बोल, कैसा वासुदेव बोलतो बोल, कैसा वासुदेव बोलतो बोल, न कैसा वासुदेव बोलतो बोल. आता असेच अवघे जण.
घे घे.
या पुढे या ना, पुढे या तुम्ही.
कुठे घेतले?